Hakka noodles ही इंडो चायनीज रेसिपीतली एक अतिशय लोकप्रिय आणि स्वादिष्ट अशी डिश आहे. रंगीबिरंगी भाज्या, सुगंधी सॉसेस आणि परफेक्ट शिजलेले नूडल्स यामुळे ही डिश प्रत्येकालाच आवडते. रस्त्यावरच्या स्टॉलपासून अगदी रेस्टॉरंटपर्यंत सर्वत्र मिळणारी ही डिश घरच्या घरी बनवणे खूपच सोपे आहे. फक्त काही मिनिटात झणझणीत, तिखट आणि थोडंसं गोडसरपणा असलेले हे आकर्षक hakka noodles बनवता येतात. तर असेच सुटसुटीत आणि अगदी झणझणीत असे hakka noodles तुम्हाला करायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर सगळ्यात आधी hakka noodles बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे आपण ते पाहून घेऊयात. तर इथे मी एक हक्का नूडल्सचं पॅकेट घेतलेलं आहे. तसेच एक उभा चिरलेला कांदा, एक गाजर घेतलेला आहे, तेही मी उभं स्लाइस केलेलं आहे. तसेच एक सिमला मिरचसुद्धा उभी कापून घेतलेली आहे. आता एक कोबीसुद्धा मी उभाच कापून घेतलेला आहे. त्याचबरोबर थोड्याशा तिखटपणासाठी दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या त्याही बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तसेच आता सॉसेसमध्ये दोन चमचे आपल्याला रेड चिली सॉस, दोन चमचे सोया सॉस आणि दोन चमचे ग्रीन चिली सॉस घालणार आहे. या नूडल्सला हलकासा गोडसरपणा येण्यासाठी दोन चमचे मी टोमॅटो सॉस देखील घालून घेणार आहे. आता सगळ्यात आधी तर आपण नूडल्स छान शिजवून घेऊयात. त्यासाठी एका कढईमध्ये तांब्याभर पाणी मी छान गरम करून घेतलेलं आहे. पाणी व्यवस्थित उकळल्यानंतरच यामध्ये आपल्याला नूडल्स घालायचे आहेत. जर तुम्ही थंड पाण्यामध्ये नूडल्स घालतात तर ते अगदी चिकट होतात आणि व्यवस्थित शिजले देखील जात नाहीत. तर आता हे पहा, आपल्या पाण्याला मस्त अशी उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये एक चमचा मीठ आणि जे नूडल्स आपण घेतले होते ते न तोडता घालून घ्यायचे आहेत. नूडल्स घालताना न तोडता असे अख्खेच घालायचे, म्हणजे मग ते अगदी लांबसडक असे छान दिसतात. आता हे नूडल्स मोठ्या आचेवरती आपल्याला पाच ते सहा मिनिटं छान उकळून घ्यायचे आहेत. नूडल्सवर झाकण ठेवून शिजवण्याची अजिबातही गरज नाही, तर मोठ्या आचेवर आपल्याला असंच चमच्याने हलवत हे नूडल्स छान शिजवून घ्यायचे आहेत. हे नूडल्स आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्केच या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. खूप जास्त याला शिजवायचं नाहीये, नाहीतर मग ते तुटायला लागतात आणि खूप चिकट देखील होतात. तर आता हे पहा, साधारणतः एक पाच ते सहा मिनिटांनंतर आपले नूडल्स छानपैकी शिजलेले आहेत. आपण हातांनी तोडायला गेलो तर ते व्यवस्थित तुटले देखील जात आहेत. याचा अर्थ आपले नूडल्स एकदम परफेक्ट असे शिजलेले आहेत. बऱ्याच वेळा काय होतं, आपण नूडल्स शिजवून व्यवस्थित घेतो, पण इथेच आपली चूक होते की आपण नूडल्स गरम असतानाच ते बाजूला काढून घेतो आणि ते तसेच सोडून देतो. पण तसं न करता हे नूडल्स जे आहेत ते आपल्याला एका चाळणीवरती आधी घालून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यामधलं जे एक्सेस पाणी आहे ते निघून जातं. आणि आता यावर आपल्याला एकदम थंडगार असं एक ग्लासभर पाणी घालून घ्यायचं आहे.
थंड पाणी घातल्यामुळे काय होतं तर नूडल्सची जी कुकिंग प्रोसेस असते ती थांबली जाते आणि तुम्ही जर गार पाणी नाही घातलं तर गरम असल्यामुळे आपल्या नूडल्सची कुकिंग प्रोसेस तशीच चालू राहते आणि मग ते आपल्याला जसे शिजलेले हवेत त्यापेक्षा जास्त शिजले जातात. इथेच मग आपले नूडल्स फसतात, ते चिकट होतात आणि मग त्याची खाण्याची मजा निघून जाते. तर आता हे पहा, नूडल्सवर थंड पाणी घातल्यामुळे नूडल्स लगेच गार देखील झालेले आहेत. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आणि हे तेल हातांनी सगळ्या नूडल्सला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे नूडल्स एकमेकांना अजिबातही चिकटत नाहीत, तर एकदम मोकळे सुटसुटीत असे होतात. तुम्ही आत्ता पाहू शकत असाल मी हातांनी एवढं त्याला चोळतीये तरीसुद्धा माझ्या हाताला हे नूडल्स अजिबातही चिकटत नाहीयेत. तर आता एकदम परफेक्ट असे आपले hakka noodles शिजवून झालेले आहेत. आता लगेचच आपण ते स्टर फ्राय करून घेऊयात. त्यासाठी एका कढईमध्ये मी दीड पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला सगळ्या कढईला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले नूडल्स कढईला चिकटणार नाहीत. आता गॅस एकदम हाय फ्लेमवर करायचा आणि तेल अगदी कडकडीत असं तापवून घ्यायचं आहे. मग यामध्ये चिरलेला लसूण आणि हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. आता हाय फ्लेमवरच अगदी काही सेकंद आपल्याला या मिरच्या आणि लसूण छान फ्राय करून घ्यायचे आहेत. लसणाचा कलर हलकासा बदलायला लागला की मग यामध्ये आपण उभा चिरलेला कांदा घालून घेऊयात. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि एखादी भाजी यातली आवडत नसेल तर तुम्ही ती स्किप केली तरी देखील काही हरकत नाही. आता हा कांदासुद्धा हाय फ्लेमवरच आपल्याला एक मिनिटभर चांगला परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर आपल्याला चेंज करायचा नाहीये, तर फक्त तो मऊसर आणि ट्रान्सलुसंट असा व्हायला लागला की मग यामध्ये आपण राहिलेल्या भाज्या देखील घालून घेऊयात. तर आता यामध्ये गाजर, सिमला मिर्च आणि कोबी हे सगळे आपण भाज्या घालून घेणार आहोत. आता या भाज्यासुद्धा हाय फ्लेमवरती आपल्याला एक मिनिटभर चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. या भाज्या हलक्याशा आपल्याला कच्च्याच ठेवायच्या आहेत, त्यामुळे भाज्यांचा क्रंचीनेस तसाच राहतो आणि त्या खायला खूपच छान वाटतात. आता एक मिनिटभरानंतर आपल्या भाज्या छान अशा फ्राय करून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण सॉसेस घालून घेऊयात. तर सगळ्यात आधी इथे मी रेड चिली सॉस घालणार आहे. आता ग्रीन चिली सॉस, दोन चमचे टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि दोन मोठे चमचे सोया सॉस देखील घालणार आहोत.
या भाज्यांमध्ये एक्स्ट्राचं मीठ घालण्याची अजिबातही गरज नाही, कारण या सॉसेसमध्ये मीठ असतं आणि मगाशी आपण नूडल्स शिजवताना देखील एक चमचाभर मीठ घातलं होतं, त्यामुळे या नूडल्सला एक्स्ट्राचं मीठ घालण्याची आता अजिबातही गरज नाही. आता या सॉसेसमध्ये आपण या सगळ्या भाज्या एकदा छानपैकी हलवून घेऊयात. फक्त एकदा या भाज्या वरखाली करून झाल्या की मग लगेचच यामध्ये आपण शिजवलेले नूडल्स घालून घेऊयात. आणि आता हे नूडल्ससुद्धा आपण चिमट्याच्या साहाय्याने वरखाली करून घेऊयात. हे नूडल्स आपल्याला हलक्या हातांनी टॉस करून घ्यायचे आहेत, म्हणजे नूडल्स आपले अजिबातही तुटणार नाहीत. तर अशा पद्धतीने चिमट्याच्या साहाय्याने आपल्याला हे वरखाली सगळे नूडल्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर हे चिमट्याने नूडल्स हलवता येत नसतील तर चमच्याने जरी हलवले तरी काही हरकत नाही. फक्त हे जे सॉसेस आहेत आणि भाज्या आहेत त्या सगळ्या नूडल्सला व्यवस्थित लागल्या गेल्या पाहिजेत इतकंच. तर आता हे पहा, एकदम मस्त अगदी स्टॉलवरती मिळतात तसे आपले नूडल्स तयार झालेले आहेत आणि ते अजिबातही एकमेकांना चिकटले देखील नाही आहेत, तर एकदम मोकळे सुटसुटीत असे झालेले आहेत. आता जर हे असे घरच्या घरी मस्त भरपूर भाज्या घातलेले नूडल्स घरच्या घरीच मुलांना खायला मिळणार असतील तर मुलं हॉटेलचा खर्च का वाढवतील, हो की नाही? काय मग कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान झटपट होणाऱ्या आणि अगदी स्वादिष्ट रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.